नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेक चर्जन, Aamhi Balaji foundation Dhamangaon railway. आज आपण जाणून घेऊ सोयाबीन पिकामध्ये येणारे रोग याबद्दल सविस्तर माहिती. सध्या परिस्थितीमध्ये सोयाबीनचे पीक हे पिवळे पडणं चालू झालेले आहे व बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये दुविधा मनस्थिती आहे की सोयाबीन पीक हे मोझॅक व्हायरस या येलो मोझॅक व्हायरस या मुळे पिवळे पडून वाढत आहे. तर असं नसून सध्या सोयाबीन पिकामध्ये बुरशीजन्य रोग व जीवाणूजन्य रोग या रोगांचा प्रादुर्भाव होऊन सोयाबीनचे पीक हे पिवळे पडणं चालू झालेले आहे. या रोगांमध्ये मुख्यतः बुरशीजन्य रोगामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये Alternaria, anthracnose, target leaf spot, frog eye leaf spot, septoria leaf spot व चारकोल रॉट या बुरशीजन्य रोगांचा समावेश आपल्याला बुरशीजन्य रोगांमध्ये होत असतो. या रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला सर्वप्रथम रिडोमिल गोल्ड हे अडीचशे ग्रॅम प्रति एकर, दोन नंबरवर आपण बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी बीएसएफ कंपनीचे प्रायक्सर एकशे वीस मिली प्रति एकर किंवा बेस्ट ॲग्रो कंपनीचे झोडिओ दोनशे मिली प्रति एकर प्रमाणे आपण वापर केल्यास या बुरशीजन्य रोगांवर आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण हे मिळवू शकतो. सोबत सोबतच जीवाणूजन्य रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकामध्ये होत असतो, ज्यामध्ये बॅक्टेरियल ब्लाइट हा जीवाणूजन्य रोग या ठिकाणी सोयाबीन पिकामध्ये वाढत असतो. या रोगाच्या नियंत्रणासाठी धानुका कंपनीचे कोनिका अडीचशे ग्रॅम प्रति एकर किंवा याच कंपनीचे दुसरे एक नवीन औषध मार्केटमध्ये आलेले आहे जे शॅनेट नावाने आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहे. याचा वापर आपल्याला चारशे मिली प्रति एकर प्रमाणे केल्यास बुरशीजन्य रोग व जीवाणूजन्य रोग या दोन्ही प्रकारच्या रोगांवर आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण हे मिळवू शकतो. तीन नंबरवर आपल्या सोयाबीनमध्ये विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतो, ज्यामध्ये येलो मोझॅक व्हायरस व लिपकर लिंकर व्हायरस हे विषाणूजन्य रोग सोयाबीन पिकामध्ये येत असतात. या रोगांच्या नियंत्रणासाठी सध्या तरी बाजारामध्ये कुठल्याही प्रकारचे औषध उपलब्ध नाही आहे, परंतु या विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा रस शोषण करणाऱ्या किडीमुळे वाढत असतो. म्हणून रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण आपण फवारणीमधून केल्यास या विषाणूजन्य रोगांचा सुद्धा आपण काही प्रमाणात नियंत्रण हे मिळवू शकतो. अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. Aamhi Balaji foundation Dhamangaon railway. धन्यवाद.